रवा आणि शेवया यापासून तोच तोच नाष्टा बनवण्यापेक्षा यापासून एक वेगळा पदार्थ आपण बनवणार आहोत. नमस्कार, परिपूर्ण गृहिणीमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर चला मग रवा आणि शेवयापासून आपण नवीन पदार्थ पाहूया. सुरुवातीला गॅसवर पॅनमध्ये इथे मी अर्धी वाटी शेवया घेतली आहे. ज्या शेवयाची आपण खीर किंवा खिचडी बनवतो तेच हे शेवया आहेत. तर छान खमंग खरपूस आपण भाजून घ्यायचं आहे. तर छान असं भाजलं गेलेलं आहे. याला आता आपण साईडला ठेवून देऊ. एका बाउलमध्ये एक वाटी रवा मी घेतले आहे. बारीक किंवा मोठा कोणताही चालतो. जे भाजून घेतलेले आपण शेवया होते ते यामध्ये मी ॲड केले आहे. त्यानंतर कट केलेला थोडासा अद्रक टाकूया. एक चमचा लाल तिखट पावडर, याऐवजी तुम्ही हिरवी मिरची पेस्ट देखील वापरू शकता. एक चमचा धने पावडर, बारीक चिरून हिरवी कोथिंबीर देखील तुम्ही वापरू शकता. चवीनुसार मीठ, चिमूटभर हिंग, अर्धी वाटी दही आणि थोडेसे कढीपत्त्याची पाने इथे मी कट करून घेतले आहे ते टाकू. आणि हे सर्व पदार्थ टाकल्यानंतर आपण हे मिक्स करून घेऊ. हे दह्यामध्ये छान असं मिक्स होईल. जर कमी पडलं तरच यामध्ये थोडंसं पाणी तुम्ही टाकू शकता. हातानेच याला मी छान असं मिक्स करून घेते. दह्याचं प्रमाण अगदी बरोबर झालेलं आहे. पाण्याची इथे गरज लागलेली नाही. रवा आणि शेवया छान भिजण्यासाठी पंधरा मिनिटासाठी आपण हे रेस्ट करण्यासाठी ठेवून देऊ. पंधरा मिनिटे आता झालेली आहेत. हे बॅटर आता थोडंसं घट्ट झालेलं आहे. याचा थोडासा आपण भाग घेऊन असं गोल बनवून त्याला नंतर थोडासा चपटा बनवून आपण हे टिक्की बनवणार आहोत. जास्त जाड न बनवता थोडंसं पातळ आपण हे बनवून घ्यायचं आहे. याला आता आपण थोडेसे कच्चे शेवया वरून लावून घ्यायचे आहेत आणि छान असं चिटकवून घ्यायचं आहे. दोन्ही बाजू बाजूने आपण हे चिटकवून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपण बाकीचे देखील टिक्की बनवून घेऊ. हे पहा, सर्व टिक्की इथे मी बनवून घेतली आहे. गॅसवर पॅनमध्ये दोन चमचे मी तेल गरम करण्यासाठी ठेवले आहे. हे बनवलेले सर्व टिक्के आपण या पॅनमध्ये टाकून सॅलो फ्राय करून घेणार आहोत.
गॅस बारीक आचेवर ठेवून आपण हे दोन्ही बाजूनी छान खमंग खरपूस भाजून घ्यायचं आहे. चार वाजता आपल्याला भूक लागलेली असेल तर त्यावेळेस देखील आपण हे बनवून खाऊ शकतो. हे पहा, छान असं शॅलो फ्राय झालेलं आहे. ही टिक्की तुम्ही टोमॅटो केचपसोबत किंवा कुठल्याही चटणीसोबत खाऊ शकता. आजची ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.